मान्सूनची वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या मुख्य भूमीवर दाखल झालेत. आज 31 मे रोजी मान्सून ईशान्य भारतात थोडा पुढे सरकला आहे. मान्सूननं आता सिक्कीमसह ईशान्येकडील सर्व राज्ये व्यापली आहेत. तसंच पश्चिम बंगालच्या हिमालयीन भागातही मान्सून दाखल झाला आहे. हवामान विभागानं 30 मे रोजीच मान्सून केरळ व ईशान्येकडील राज्यात दाखल झाल्याचं जाहीर केलं होतं. येत्या 1 ते 2 दिवसात मान्सून अरबी समुद्रातील शाखा आणखीन पुढे सरकेल असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. केरळ आणि लक्षद्वीपचा उर्वरित भाग तसंच कर्नाटक आणि तमिळनाडू या दोन राज्याचा काही भाग पुढच्या 48 ते 72 तासात मान्सून व्यापला जाऊ शकतो. दरम्यान केरळमध्ये एरवी साधारण 1 जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो. यंदा तो 2 दिवस लवकर मान्सून दाखल झाला. यंदा जूनमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी सरासरी एवढाच पाऊस पडेल असं हवामान विभागाचं भाकीत आहे. साधारणपणे जूनच्या मध्यापर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल अशी अपेक्षा आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.